Good morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. ख्रिसमस नाताळ सण येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. नागपुरात सुद्धा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. नागपुरातील कामठी रोडवरील संत फ्रँकिस डे स्लैस कॅथेड्रल चर्चमध्ये येशू ख्रिस्ताचा जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रभू येशू ख्रिस्ताची बालरूपी मूर्ती आर्च बिशप एलियस गोन्साल्विस यांनी आणून ठेवल्यानंतर जन्म झाल्यानंतर ख्रिस्त बांधवांनी नाताळ सणानिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्या. नाताळनिमित्त नागपुरातील अनेक चर्चमध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली. यावेळी अनेकांनी सांताक्लॉसची वेशभूषा देखील केली. अनधिकृत बांधकामांना संरक्षण देणं ठाणे महापालिकेच्या अधिकाऱ्याला भोवलं आहे. कळवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त सुबोध ठाणेकर यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं. विशेष म्हणजे वरिष्ठ स्तरावर आदेश देऊनही अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मानसिकता ठाणेकर यांनी दाखवली नसल्याने त्यांना पंचेचाळीस दिवस सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आले. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या गाडीचा पाठलाग करणं पालिकेच्या एका कंत्राटी वाहन चालकाला चांगलं चंगलट आलंय. महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड यांनी या कर्मचाऱ्यांची चौकशी करत संबंधित विभागास कारवाई करण्यास सांगितले. ही माहिती सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. या प्रकरणी काही अधिकारी बचावात्मक पवित्रा घेत असल्याची चर्चा आहे. या प्रकरणी चौकशी करत योग्य ती कारवाई करण्यात येईल असे पालिकेच्या उपायुक्त अर्चना दिवे यांनी सांगितले. सलग सुट्ट्यांमुळे लोणावळा शहर गर्दीने फुललंय. ख्रिसमस आणि नववर्ष साजरा करण्यासाठी सध्या पर्यटकांची पावलं लोणावळ्याकडे वळत आहेत. त्यामुळे इथले हॉटेल्स हाऊसफुल झाले आहेत. देशाच्या हवामानावर वेस्टर्न डिस्टर्बन्सचा परिणाम दिसून येत आहे. हवामान खात्याने नवीन अपडेट जारी केले. I am डीच्या ताज्या हवामान अंदाजानुसार मैदानी भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. डोंगराळ जिल्ह्यात बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. हिमाचल प्रदेशसह काश्मीर खोऱ्यात पाऊस आणि बर्फवृष्टीनंतर तापमानात आणखी घट होईल असा अंदाज आहे. डोंगराळ भागात पाऊस आणि बर्फवृष्टी झाल्यामुळे नागरिकांना कडाक्याचा थंडीचा सामना करावा लागत आहे. उत्तराखंडच्या डोंगराळ जिल्ह्यामध्ये हलका पाऊस आणि तीन हजार मीटरपेक्षा जास्त उंचीच्या भागात बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मुंबईत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका सदतीस वर्षीय व्यक्तीने एका तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार केलाय. या घटनेमुळे मुंबईत खळबळ उडाली आहे. एका सदतीस वर्षीय व्यक्तीला मुंबईच्या मालवणी पोलिसांनी अटक केली. पीडित मुलगी घराजवळ खेळत असताना आरोपीने तिला जेवणाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला. मुलीने घडलेला प्रकार आईला सांगितल्यावर तिने फिर्याद दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली. मुंबई पोलिसांनी ही माहिती दिली.
ऐतिहासिक कल्याण शहराची ओळख, महत्त्व, परंपरा सांगणारा कल्याण महोत्सव आजपासून सुरू झालाय. कल्याण महोत्सवाचे यंदा तिसरे वर्ष असून आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानच्या वतीने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. महोत्सवाची सुरुवात ढोलताशांच्या गजरात करण्यात आली. यंदा मार्गशीर्ष महिन्याच्या पार्श्वभूमीवर कल्याण महोत्सवात महालक्ष्मी मंदिराचे प्रतिकृती साकारली आहे. एखादा खोटा गुन्हा दाखल झाल्यावर त्याचे काय परिणाम होतात याचं उत्तम उदाहरण एका न्यायाधीशावर झालेल्या खोट्या गुन्ह्यातून समोर आले. दोन हजार पाच मध्ये मालेगावात कार्यरत असलेल्या न्यायाधीश बाळासाहेब भारसकर यांच्यावर काही पोलीस अधिकाऱ्यांच्या मदतीने अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरं तर न्यायाधीश भारसकर यांना काही समाजकंटकाने रेस्ट हाऊसमधून पकडून नेले व सांगितले की ॲडव्होकेट नूरजहाँ यांच्याबरोबर तुमचे संबंध आहेत, त्यामुळे तुम्ही तिच्यासोबत निकाह करा आणि इस्लाम धर्म कबूल करा. त्यावेळी भारसकर यांनी त्याला विरोध केला. इस्लाम धर्म स्वीकारण्यास नकार देत त्यांनी सांगितले की हे सर्व खोटं आहे, मी असे कृत्य केलेले नाही. त्यावेळी न्यायाधीश भारसकर यांना मारहाण देखील करण्यात आली. पोलिसांनी भारसकर यांच्या विरोधात अत्याचाराचा खोटा गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली. ठाण्यात आता कोरोनाच्या नव्या व्हेरियंटने शिरकाव केलाय. कोरोनाचा नवा व्हेरियंट जे एन वन चे पाच रुग्ण आढळले आहेत. ठाण्यात आढळलेल्या पाच रुग्णात एक महिला आणि चार पुरुषांचा समावेश आहे. ठाण्यातील एकूण कोरोना रुग्णांची संख्या अठ्ठावीस वर गेली आहे. आता या नव्या व्हेरियंटमुळे ठाणेकरांची चिंता वाढली आहे. यामुळे आरोग्य यंत्रणांना आणखी दक्षतेच्या सूचना देण्यात आल्या. ठाण्यात आढळलेल्या रुग्णांपैकी दोन जणांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी वीस जानेवारीपासून मुंबईत बेमुदत उपोषण आंदोलनाची घोषणा केली असली तरी सरकार आरक्षण प्रश्नी सकारात्मक असून चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी पत्रकारांना सांगितले. मराठवाड्यातील कुणबी नोंदींचा शोध घेण्यासाठी हैदराबादहून निजामकालीन जुनी कागदपत्रे मागविण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असल्याचेही फडणवीस यांनी नमूद केले. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.